मेंदूवरील जटिल आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करण्यासाठी प्रसिद्ध असलेले डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःला गोळी झाडत आत्महत्या केल्यामुळे समाजमन हादरून गेलं होतं. इतक्या सुप्रसिद्ध डॉक्टरांनी केलेल्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात होते. सुरुवातीला या घटनेच्या पाठीमागं कौटुंबिक कारण कारणीभूत असल्याचा संशय व्यक्त केला जात होता, परंतु आता मात्र नवा एक खुलासा समोर आला आहे. गोळी मारून आत्महत्या करण्यापूर्वी डॉक्टरांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यामधून या प्रकरणाची उकल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या चिठ्ठीमध्ये नेमकं काय होतं, याशिवाय डॉक्टरांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरणारी ती महिला कोण, तसेच डॉक्टरांच्या काही इच्छा देखील अपूर्ण असल्याची चर्चा त्यांच्या निकटवर्तीयांच्या माध्यमातून समोर आली आहे. ती शेवटची इच्छा कोणती, यासह या सर्व गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, इनसाइट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, डॉक्टर शिरीष वळसंगकर हे नाव वैद्यकीय क्षेत्रासाठी काही नवीन नव्हतं. ज्या काळात मेंदूवर शस्त्रक्रिया केवळ पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये होत असत, तसेच सर्वसामान्यांना परवडेल असं हॉस्पिटल ज्या भागात नव्हतं त्या ठिकाणी Dr Valsangkar यांनी हॉस्पिटल उभं केलं. मेंदूवरील उपचार करणाऱ्या राज्यासह देशातील प्रसिद्ध डॉक्टरांमध्ये त्यांचं नाव होतं. हे हॉस्पिटल उभा करत असताना त्यांनी अनेकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिले. जशी हॉस्पिटलची व्याप्ती वाढत गेली तसं त्याचं प्रशासकीय कामकाज पाहण्यासाठी देखील त्यांनी मनीषा मुसळे या महिलेला त्या ठिकाणी कामावर घेतलं. मात्र डॉक्टरांनी केलेल्या आत्महत्येनंतर त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये त्याच महिलेला आत्महत्येसाठी कारणीभूत ठरवलं आहे. Dr Valsangkar यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांनी कौटुंबिक कारणावरून हे पाऊल उचलल्याची चर्चा समाज माध्यमांमध्ये चालू होती. मात्र डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःला गोळी मारून आत्महत्या केल्यानंतर त्यांच्याच कुटुंबियांनी त्यांना त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. इतकेच नव्हे तर त्यांच्यावर उपचार देखील त्यांच्याच मुलाने केले आहेत. मात्र रक्तस्राव इतका होता की त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना वाचवणं शक्य झालं नाही. त्यांच्या मृत्यूनंतर पोलिसांना एक चिठ्ठी मिळाली असून त्या चिठ्ठीची माहिती सुरुवातीला पोलिसांनी माध्यमांना दिली नव्हती. मात्र न्यायालयामध्ये पोलिसांनी ह्या गोष्टी प्रोड्यूस केल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार डॉक्टरांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी मनीषा मुसळे माने या महिलेला अटक करण्यात आली आहे. चिठ्ठीमधील मजकुरानुसार मनीषा मुसळे ही महिला डॉक्टर त्यांना आत्महत्या करण्याची धमकी देत होती. त्याला कारण हे अगदी तसंच आहे. Dr Valsangkar हे हॉस्पिटलमध्ये पारदर्शक कामासाठी आग्रही होते. हॉस्पिटलमधील रुग्णांनी दिलेल्या रकमेचे व्यवहारही पारदर्शकच असावेत असाही त्यांचा आग्रह होता. मात्र संबंधित महिला हा व्यवहार पारदर्शक न ठेवता सर्व बिल हे त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून त्याची कुठेही नोंद ठेवत नव्हती. त्यामुळे त्या महिलेला सेवेतून कमी देखील करण्यात आलं होतं. मात्र नंतर त्या महिलेने Dr Valsangkar यांच्यावर गंभीर आरोप देखील केले होते. ती वारंवार त्यांना आत्महत्या करण्याची धमकी देखील देत होती.
अनेकांनी त्यांनी त्यांना या ठिकाणी त्या महिलेची पोलिसांकडे तक्रार करण्याची विनंती देखील केली होती, मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हतं. त्यामुळे त्या आरोपांना व्यथित होऊन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केली आहे. वैद्यकीय क्षेत्रात घडलेल्या या घटनेमुळे अनेक प्रश्न देखील उपस्थित केले जात आहेत. यासह डॉक्टरांच्या निकटवर्तीयांकडून मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टरांची वर्ल्ड टूरला जाण्याची शेवटची इच्छा देखील अपूर्णच राहिल्याचं बोललं जात आहे. मात्र जो डॉक्टर इतरांना मेंदूच्या व्यवस्थापनाविषयी मार्गदर्शक म्हणून काम करतो, त्याच डॉक्टरांना स्वतःच्या ताणतणावाचं नियोजन करता येऊ नये ही मात्र शोकांतिकाच म्हणावी लागेल. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या इनसाइट मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.